ही गोष्ट एका सामाजिक वास्तवावर आधारित आहे. म्हातारी आणि सोन्याचा हंडा. लेखक Satish veer. Rui गावच्या शेवटच्या टोकाला एक मोडकळीस आलेलं घर होतं. त्या घरात राहायची एक म्हातारी, काटक, दणकट, पण एकटी. तिचा एकुलता एक सहचर म्हणजे तिची शेळी. पोरं नव्हती, माणसं नव्हती, नातेवाईक नव्हते. तिचं जग तिच्या शेळीभोवतीच फिरायचं. मजुरी करायचं वय केव्हाच मागे पडलं होतं. तिनं दिवस काढायचे ते कोंड्याच्या भाकऱ्या आणि उसळ खात. गावातल्या लोकांना तिच्याशी काही घेणं देणं नव्हतं. कोणी बोलायचं नाही, विचारपूस तर दूरच. उपेक्षा, तिरस्कार आणि कुजबूज याखेरीज काही मिळायचं नाही तिला त्या गावाकडून. एके दिवशी मुसळधार पावसानं तिचं घर भुईसपाट केलं. घराच्या ढिगाऱ्यातून एक जुना हंडा बाहेर आला, सोन्याचा. बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि आता गावातलं चित्र पालटलं. गावकरी येऊ लागले. कोणी अन्न घेऊन, कोणी साड्या, कोणी फळं, तर कोणी प्रेमाचे शब्द. तीच म्हातारी जिच्याकडे कोणी पाहत नव्हतं, तिचं अंगण अचानक प्रेमानं, काळजीनं आणि भेटवस्तूंनी भरून गेलं. पण म्हातारीला हे पचलं नाही. तिचं सगळं आयुष्य उपेक्षेच्या सावलीत गेल्यामुळं ही अचानक आलेली माया तिला असह्य झाली. ती गुदमरत गेली आणि त्याच रात्रीच तिचा हर्षवायूनं मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांचा खरा चेहरा दिसला. कोणी शोक व्यक्त केला नाही, कोणी डोळ्यात पाणी आणलं नाही, तिच्या मृत शरीराकडे कोणाचं लक्षही गेलं नाही. उलट प्रत्येकाचं लक्ष होतं सोन्याच्या हंड्यावर. काही तासात तिच्या सगळ्या वस्तू गायब झाल्या. सोन्याचा हंडा कुठे गेला, कोणी नेला ते कोणालाच पत्ता लागला नाही. म्हातारीचं शव खोदलेल्या मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं. तिथं ती एकटी राहिली, जशी जिवंत असताना होती तशीच. आणि अंगणात तिच्या जीवाच्या आकंदाने तिच्यासाठी टाहो फोडणारी शेळी.